आपला देश हा विश्वगुरु बनण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. त्यासाठी infrastructure, science, technology, space, education अशा सगळ्याच क्षेत्रात देश प्रगतीपथावर आहे. एकीकडे विकासाचं इतकं उत्साही चित्र आपण जगासमोर उभं करत असताना दुसरीकडे मात्र स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या याच देशात मंदिर की मशीद या वादावरून हिंसाचार पेटवला जातो. मंदिर मशीद हा मुद्दा पेटता ठेवणं हे कदाचित सत्तेत आणि विरोधात असलेल्या अशा दोन्ही सरकारांसाठी महत्त्वाचं असू शकतं. पण आता या वादाबाबतच्या सर्व याचिका जोपर्यंत निकाली काढल्या जात नाहीत तोपर्यंत नवीन खटले दाखल केले जाऊ नयेत असा स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. तो नेमका का, कशासाठी हे तर पाहूच, पण मंदिर मशीद वादाबद्दलच्या त्या सर्व याचिका कोणत्या आहेत, मंदिर मशिदीच्या मूळ स्वरूपाबद्दलचा हा प्रार्थनास्थळ कायदा काय आहे, तो रद्द करण्याची मागणी का होतीये आणि असा कायदा आहे तर Ram Mandir उभं कसं राहिलं, Ram Mandir babri masjid वादाच्या सुनावणीत हा कायदा का पाळला गेला नाही आणि आता इतर मंदिर मशीद वादात हा कायदा का लागू केला जातोय हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सुरुवात करूयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोहन भागवत यांच्या एका विधानापासून. अयोध्येतलं Ram Mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी केलेल्या भाषणात भागवत म्हणाले होते की Ram Mandir उभं राहण्यामागे पाचशे वर्षांचा संघर्ष आहे. दोन हजार बावीस मध्ये देशात ज्ञानवापी मशिदीच्या मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. तेव्हाही राम मंदिराचा उल्लेख करताना भागवतांनी आणखी एक आश्चर्यास्पद वक्तव्य केलं. ते म्हणाले होते की आम्ही राम मंदिराच्या आंदोलनात भाग घेतला होता, ही गोष्ट आम्ही नाकारत नाही. आपल्या मूळ स्वभावाच्या विरोधात जाऊन संघानं त्यावेळी आंदोलनात भाग घेतला होता, पण यापुढे आता मंदिरासाठी कोणतंही आंदोलन करणार नाही. इतिहास कोणीच बदलू शकत नाही. ज्ञानवापी हा एक मुद्दा आहे, त्याचा हिंदू मुस्लिमांशी संबंध जोडणं गैर आहे. प्रत्येक मशिदीखाली शिवलिंग शोधण्याची गरज नाही. काही केंद्र ही आस्थेची असतात, त्यामुळे प्रत्येक मुद्द्यावर का झगडायचं, वाद का वाढवायचा असा सवालही भागवत यांनी केला होता. त्यावेळी भागवतांच्या या भूमिकेचं विरोधकांनी स्वागत केलं होतं, पण भागवतांच्या याच वक्तव्याची आता विरोधक पुन्हा एकदा आठवण करून देतात. काँग्रेस पक्षाचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी अलीकडेच सत्तेत असलेल्या भाजपवर आरोप करत म्हटलं, भाजपचे सर्वोच्च नेतृत्व देशातील प्रत्येक मशिदीत सर्वेक्षण करून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतात आणि असं करून भगवा पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्या सल्ल्याकडे ते दुर्लक्ष करतात. मुस्लिमांनी बांधलेला लाल किल्ला, ताजमहल, कुतुब मिनार किंवा चार मिनार यासारख्या वास्तूही भाजप नेते पाडणार का असा सवालही खरगेंनी त्यावेळी केला. पण खरगेंना भागवतांच्या त्या वक्तव्याची आठवण होण्याचं कारण काय आहे? उत्तर प्रदेशात मंदिर की मशीद या वादावरून पुन्हा उफाळलेला हिंसाचार. इथल्या संभल येथील जामा मशिदी प्रकरणी गेले कित्येक दिवस सुरू असलेला हा हिंसाचार थांबण्याचं नावच घेईना. या हिंसाचाराला न्यायालयाच्या आदेशानुसार केलेल्या सर्वेक्षणानंतरच तोंड फुटलं. याचिकाकर्ते vishnu shankar jain यांच्यासह सात सहवादी यांनी दाखल केलेल्या याचिकेला उत्तर म्हणून उत्तर प्रदेशमधील संभल इथल्या जामा मशीदच्या सर्वेक्षणाचे आदेश देण्यात आले. या मशिदीत मंदिर अस्तित्वात असल्याचा दावा या याचिकाकर्त्यांनी केला होता. मशिदीने भगवान कल्कीला समर्पित असलेल्या मंदिराची जागा व्यापली आहे. ही जागा एकोणीसशे चारच्या प्राचीन स्मारक संरक्षण कायद्यानुसार संरक्षित स्मारक आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
खरंच तसं आहे का हे शोधण्यासाठी न्यायालयाने सुद्धा मशिदीच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले. झालं, त्याने हा वाद पुन्हा एकदा पेटला. पण अशी ही एकमेव याचिका नाहीये, तर देशभरातल्या इतर प्रार्थनास्थळांशी संबंधित अशा एकूण नऊ याचिका आहेत. प्रार्थनास्थळांशी संबंधित या प्रमुख याचिका आहेत. त्यातली पहिली आहे दिल्लीमधली कुतुब मिनार कुव्वत अल मशीद, त्यानंतर वाराणसीमधली gyanvapi masjid, मथुरामधली शाही ईदगाह मशीद, त्यानंतर संभलमध्ये शाही जामा मशीद, त्यानंतर राजस्थानमधली अजमेर शरीफ दर्गा, भोजशाला जो मध्य प्रदेशमध्ये आहे, त्यानंतर उत्तर प्रदेशच्या जौनपूरमधली अटाला मशीद, त्यानंतर कर्नाटकमधली जुम्मा मशीद, उत्तर प्रदेशच्या बदायूमधली शम्मी जामा मशीद. या प्रार्थना स्थळांवर दावा करणाऱ्या याचिका हिंदू संघटनांनी दाखल केल्यात. पण यावरून देशात निर्माण होणारी तणावाची परिस्थिती, वाढते हिंसाचार हे सगळं थांबावं यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक ठाम भूमिका घेतली आहे. देशातील धार्मिक स्थळांबाबतच्या प्रार्थनास्थळ कायदा विशेष सुधारणा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विशिष्ट तरतुदींच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिका जोपर्यंत निकाली काढल्या जात नाहीत तोपर्यंत कोणताही नवीन खटला दाखल करून घेऊ नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने म्हणजेच सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती संजय कुमार, न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने देशभरातील न्यायालयांना आता दिलेले आहेत. प्रार्थनास्थळांच्या कायद्याच्या घटनात्मकतेला आव्हान देणाऱ्या ज्या ज्या याचिका पेंडिंग आहेत त्या याचिकांवर चार आठवड्यांच्या आत आपली भूमिका मांडण्याचे आदेशही सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिलेत. इतकंच नाही तर खंडपीठाने हिंदू पक्षांनी दाखल केलेल्या सतरा खटल्यांच्या कारवाईलाही स्थगिती दिली आहे. पण या आव्हान याचिकांमध्ये नेमकी काय मागणी केली आहे हे पाहण्याआधी हे समजून घेऊयात. ज्या कायद्याला आव्हान दिलं गेलंय तो प्रार्थनास्थळ कायदा काय आहे आणि तो का केला गेलाय. तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या काळात Ram Mandir बाबरी मशिदीचा मुद्दा देशात चांगलाच पेटलेला होता. हळूहळू देशाच्या इतर भागातही मंदिर मशीद वाद उफाळू लागला. त्यामुळे देशात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावर उपाय म्हणून पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना तत्कालीन काँग्रेस सरकारनं हा कायदा केला. भारतातील विविध धर्माच्या प्रार्थनास्थळांची विद्यमान स्थिती कायम ठेवण्यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवला हा कायदा लागू करण्यात आला. देशातील धार्मिक स्थळांची रचना एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी जशी होती तशीच ठेवली जाईल असं या कायद्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. धार्मिक स्थळाच्या मूळ रचनेत छेडछाड केली जाणार नाही. त्या धार्मिक स्थळावर दावा करणारी किंवा धार्मिक स्थळ हटवण्याची मागणी करणारी प्रत्येक याचिका फेटाळण्यात येईल आणि या कायद्यानुसार कोणत्याही प्रार्थना स्थळाचं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला असलेलं धार्मिक स्वरूप बदलण्याचा किंवा त्या संदर्भात खटला दाखल करून त्यावर दावा करण्यास मनाई केली आहे. जर एखाद्या व्यक्तीने या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला दंड भरावा लागेल आणि तीन वर्षापर्यंत कारावासही भोगावा लागेल. या कायद्याअंतर्गत शिक्षेची तरतूद असतानाही Ram Mandir बाबरी मशीद वादात त्याची अंमलबजावणी का झाली नसेल त्याचं कारण आहे. जेव्हा हा कायदा झाला तेव्हा Ram Mandir बाबरी मशीद वाद शिगेला पोहोचलेला होता. अशा परिस्थितीत अयोध्येतील Ram Mandir बाबरी मशीद वादाच्या प्रकरणी हा कायदा लागू होणार नाही असा निर्णय संसदेनेच घेतला होता.
या कारणास्तव या वादावरील सुनावणी बराच काळ सुरू होती. यानंतर मंदिराच्या बाजूने निर्णय आला. आता सर्वांना माहीतच आहे की या ठिकाणी न भूतो न भविष्यती असं भव्य दिव्य Ram Mandir उभारलं गेलंय. देशातील धार्मिक स्थळांशी संबंधित वाद टाळण्यासाठी काँग्रेसने एकोणीसशे एक्क्याण्णवला केलेला हा कायदाच आता वादात सापडलाय. कारण कोणत्याही धार्मिक स्थळाच्या मूळ स्वरूपात बदल झाल्यास हा कायदा लागू होऊन त्या धार्मिक स्थळाला संरक्षण मिळणार आहे. या कारणास्तव हा कायदा रद्द करण्याची मागणी आता केली जाते. विशेष खंडपीठात वकील अश्विनी उपाध्याय यांनी हा कायदा रद्द करण्यासाठी याचिका दाखल केली आहे. उपाध्याय यांनी प्रार्थनास्थळे अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव मधील कलम दोन, तीन आणि चार रद्द करण्याची विनंती केली आहे. याचिकेत केलेल्या युक्तिवादांपैकी एक असा आहे की या तरतुदी एखाद्या व्यक्तीचा किंवा धार्मिक गटाचा प्रार्थनास्थळावर पुन्हा दावा करण्यासाठी न्यायालयीन उपाय शोधण्याचा अधिकार काढून घेतात. हा संपूर्ण कायदा घटनाबाह्य असून त्याची पुनर्व्याख्या करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असा दावा उपाध्याय यांनी केला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र सतीश आव्हाड यांनी देखील या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक प्रलंबित याचिकांविरोधात याचिका दाखल केल्यात आणि असं म्हटलंय की हा कायदा सार्वजनिक सुव्यवस्था, बंधुत्व, ऐक्य आणि संरक्षणास धोका आहे. धर्मनिरपेक्षता बहुतेक प्रकरणांमध्ये मुस्लिम पक्षानं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याचा हवाला दिलाय आणि असा युक्तिवाद केलाय की अशी प्रकरणं मान्य नाहीत. या कायद्यातील तरतुदींविरोधात माजी राज्यसभा सदस्य सुब्रमण्यम स्वामी यांनी दाखल केलेल्या एका याचिकासहित सहा याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. मशिदींचे मूळ धार्मिक स्वरूप शोधण्यासाठी या दाव्यांनी सर्वेक्षणाची विनंती केली आहे, पण न्यायालयाने मात्र याची व्याप्ती किती आहे हे तपासण्याचं ठरवलंय. आधी आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याचे अधिकार, स्वरूप आणि व्याप्ती तपासणार असल्याचं खंडपीठाने म्हटलंय. हे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्यानं या न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत कोणताही नवीन खटला दाखल केला जाणार नाहीये. त्यामुळे आता चार आठवड्यांच्या प्रतीक्षेनंतर सर्वोच्च न्यायालय काय निकाल देतं, हा कायदा रद्द होतो की त्यात काही बदल होतात ते पाहूच. पण तुमचं याविषयी काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.